शुभरात्री यूट्यूब फॅमिली. जेवण करायला या, जेवण करायला. एक टोप भाताचा बनलाय. आता बोलणार, हा एवढा भात बनवून सुद्धा आता हा भात तू कशाला बनवते? कारण का हा भात सर्व डॉगींसाठी आहे माझ्या बाहेरच्या, म्हणून उद्या सकाळी आणि आता रात्रीला तो पुरणार भात मला. काय माहिती, आज खूप ऍसिडिटी झाली मला. आता संध्याकाळी येऊन चपाती खाल्ली ना, आता इनो पण नाही की थंडा पण नाही. आता काय करू मी, काय समजत नाही मला. आपण आता आयडिया करूया. हे बघा, आता मी अर्धा पेला थंड दूध घेते. नको एवढा घेऊ, बिचाऱ्या डॉगींना माऊ येईल ना पियाला, म्हणून मी अर्धाच पेला घेते दूध. आता हा अर्धा पेला दूध घेते आणि मी आता हा फ्रीजमध्ये ठेवते. फ्रीजमध्ये म्हणजे फ्रीजरमध्ये ठेवते 5 मिनटासाठी. तो पण सांडला. फ्रीजरमध्ये ठेवला आहे 5 मिनटासाठी. आता आता 5 मिनटं थंड होऊ दे त्याला. तोपर्यंत आपण बघूया आंबे पिकलेत का. गावावरून आंब्याच्या पेट्या सहा सहा मागवलेल्या आहेत. बघूया आता आंबे पिकलेत का. हे माझ्या वडिलांचा फोटो आहे. आता आंब्याची पेटी बघूया आपण. रत्नागिरी हापूस आहे हा, बघा, आहे ना रत्नागिरी हापूस. वास मस्त येतोय. हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, एक पेटी गेली. आता हा दुधाचा पेला ना आपण घेऊया हातामध्ये आणि ज्याला कोणाला ॲसिडिटी झाली असेल ना, त्यांनी हे थंड दूध आहे ना, ते असं घ्यायचं, ओठाला लावायचं, गटा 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 प्यायचं. ॲसिडिटीवरती रामबाण उपाय आहे हा. चला, बाय बाय, टाटा, शुभरात्री.